पुण्यातील कथित कोंढवा अत्याचार प्रकरणाने उभ्या MAHARASHTRA ला हादरवून सोडलेलं होतं. त्यानंतर या प्रकरणातली दुसरी बाजू समोर आली, सत्य समोर आलं. त्यानंतर सुद्धा MAHARASHTRA पुन्हा एकदा हादरून गेला. एखादी तरुणी अशा पद्धतीने बनाव का रचू शकते? त्या सगळ्याच बनावाच्या मागे नेमकं काय कारण असू शकतं किंवा तिला हे सगळं करायला कुणी भाग पाडलं होतं का, किंवा या सगळ्या तरुणाची नेमकी काय भूमिका होते, असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित झालेले पाहायला मिळतात. मात्र आता जी काही माहिती समोर येते त्यानुसार या प्रकरणामध्ये एखाद्या तिसऱ्या व्यक्तीचा अँगल असू शकतो अशी शक्यता निर्माण केली जाते. खरं तर या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर तरुणीने सुरुवातीला सांगितलेलं होतं की एक कुरिअर बॉय माझ्या घरी आला, त्याने बँकेचं एक पार्सल द्यायचं आहे असं सांगितलं, मला पेन आणायला सांगितलं घरातून आणि ज्यावेळी मी पेन आणायला मागे वळाले त्यावेळीच त्याने माझ्यावरती एक स्प्रे मारला आणि या स्प्रेच्या माध्यमातून मग नंतर मी बेशुद्ध पडले, त्याने मला घरात नेलं, माझ्यावर लैंगिक अत्याचार केले आणि त्यानंतर तो एक फोटो काढला त्याने, त्याच्यावर मी परत येईन असं लिहिलं आणि तो पुन्हा निघून गेला. अशा पद्धतीचा बनाव या तरुणीने रचला. मात्र ज्यावेळी या बनावाची कुठेतरी शंका पोलिसांना आलेली होती, कारण ज्यावेळी पोलिसांनी इतका सगळा तपास केला या प्रकरणामधले 500 पोलीस यामध्ये तपास करत होते, 500 पेक्षा जास्त CCTV कॅमेरे तपासण्यात आले, जवळपास 40-45 तासांचं सगळं CCTV footage गोळा करण्यात आलं. असं सगळं केल्याच्या नंतर जेव्हा संशयित आरोपी असलेल्या एका तरुणाचा फोटो या तरुणीला दाखवण्यात आला त्यावेळी मात्र ती प्रचंड घाबरली. सगळ्यात पहिल्यांदा तर ती शॉक झाली. तिने 1-1.5 मिनिटं केवळ हा फोटो निरखून पाहिला. त्यानंतर तिने उलट प्रश्न पोलिसांनाच विचारला की हा फोटो तुमच्याकडे कुठून आला. त्यावरती पोलिसांनी असं सांगितलं की फोटो कुठून आलाय महत्वाचं नाही, मात्र तू याला ओळखते की नाही हे सांग. त्यावर या तरुणीने थेटपणे नकार दिला. मात्र पोलिसांना हे माहित होतं की जो तरुण हिच्या घरी आलेला होता हा तोच तरुण होता. मग जर हा तोच आहे तरी सुद्धा ही तरुणी त्याला ओळखायला नकार का देतेय? इथून संशयाची जी सुई आहे ती या तरुणीकडे वळाली. तरुणाकडून हा संशय पूर्णपणे तरुणीकडे वळाला आणि त्यानंतर जी काही सगळीच उलट तपासणी करण्यात आली. अर्थात त्यातून काय समोर आलं हे आपल्याला माहितीच आहे. हे दोघेही पूर्वीपासूनचे मित्र आहेत, यांच्या फॅमिलीज एकमेकांना ओळखतात, 1-1.5 वर्षांपासून हे दोघं भेटतात, चॅट करतात. हा तरुण या आधी सुद्धा कुरिअर बॉय असल्याचं भासवत या तरुणीच्या घरी आलेला होता, कारण रेकॉर्डला त्याच्या येण्याची नोंद राहू नये यासाठी त्यांनी हे सगळं मिळून केलेलं होतं. असं असतानाही ज्या दिवशी ही घटना समोर आलेली होती त्या दिवशी सुद्धा या तरुणीनेच त्याला स्वतः फोन करून बोलवून घेतलेलं होतं. त्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये शारीरिक संबंध ठेवण्यावरून अनेक वाद झाले आणि या वादाचंच रूपांतर जे ते पुढे मग या तरुणीने हा सगळा बनाव रचल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता या प्रकरणामध्ये अशी एक शक्यता वर्तवली जाते की कदाचित या तरुणीने हे सगळं स्वतःहून केलेलं नसेल, कदाचित तिला कुणीतरी हे सगळं करायला भाग पाडलेलं असू शकतं किंवा या सगळ्यामध्ये एखादा तिसरा व्यक्ती असू शकतो ज्याच्यासाठी या तरुणीने हे सगळं केलेलं असावं. कारण आपण जर बघितलं, इतका मोठा बनाव, ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम करतोय, गेले वर्ष 1.5 वर्ष आपण सोबत आहोत, इतक्या दिवसांमध्ये आपण दररोज बोलत आहोत, आपण इतक्या वेळा भेटत आहोत, असं सगळं असताना अगदी किरकोळ कारण होतं की तिला शारीरिक संबंध ठेवायचे नव्हते आणि त्याला ठेवायचे होते, त्याने तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या प्रकरणामुळे ती संतापलेली होती आणि तिने अशा पद्धतीचा बनाव रचल्याचं ती स्वतः म्हणतीये. मात्र जेव्हा जरी आपण असं घडलेलं असेल असं अपेक्षित धरून चालूयात, मात्र तरी सुद्धा जर तिच्यावरती जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न झालेला होता तर ती केवळ त्याच प्रकरणातला गुन्हा सुद्धा दाखल करू शकत होती किंवा जे काही खरं खरं घडलंय हे खरं सांगून सुद्धा ती तक्रार देऊ शकत होती. नो मीन्स नो या तत्वावरती सगळाच देशाचा कायदा जो आहे तो चालतो. महिला अत्याचारांच्या बाबतीत एखाद्या पत्नीने सुद्धा आपल्या पतीविरोधात बलात्काराची केस जर दाखल केली तर ती दाखल करून घेतली जाते. जरी या नात्याला कायदेशीर मान्यता आहे, समाज मान्यता आहे, तरी सुद्धा महिला जर नाही म्हणत असेल तर त्याचा अर्थ नाही असाच पुरुषाने समजायला हवा, असंच कायदा सुद्धा सांगतो. त्यामुळे जर या तरुणीला त्या बाबतीतच फक्त राग होता तर तिने तसाच बनाव रचण्याचा काही कारणही नव्हतं, तिने तशी तक्रार दिली असती तरी सुद्धा या तरुणावरती गुन्हा दाखल झाला असता, त्याला कायदेशीर जी काही कारवाई त्याच्यावरती होणं अपेक्षित आहे ती झाली सुद्धा असती. मात्र तरीही या तरुणीने इतका फिल्मी स्टाईलचा बनाव रचला. या तिच्या एका बनावामुळे संपूर्ण पुणे शहराच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलेला पाहायला मिळाला. पुण्यात राहणाऱ्या, पुण्यात बाहेरून आलेल्या प्रत्येकच महिलेला, तरुणीला भीती वाटत होती. तरुणी ज्या आहेत त्या स्वतःच्या घराच्या बाहेरही सुरक्षित नाहीयेत, तशा त्या घरातही सुरक्षित नाहीयेत असं म्हटलं गेलं. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, कायदेशीर सगळे सल्लागार, सगळ्यांनीच या प्रकरणामध्ये प्रचंड पोलिसांवरती टीका केली, इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती टीका केली. मात्र जेव्हा या सगळ्यातली खरी बाजू समोर आली त्यानंतर मात्र ही तरुणी आता कुठेतरी टीकेची धनी होताना पाहायला मिळते. अर्थात तिने हा बनाव का रचला हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. मात्र बनाव रचण्यासाठी असं काय घडलेलं होतं की तिला इतका सगळा फिल्मी बनाव रचावा लागला, यामागे एक शक्यता अशी वर्तवली जाते की कदाचित एखादा तिसरा व्यक्ती असेल, या तिसऱ्या व्यक्तीसाठी तिने हे सगळं केलं असेल. या तरुणाला ठरवून घरी बोलवायचं आणि त्याला या जाळ्यामध्ये अडकवायचं, कारण सुरुवातीपासून कुरिअर बॉय म्हणूनच तो येत होता, त्यामुळे तिने तीच स्टोरी जी आहे ती पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच तिने हे सगळं सांगितलं सुद्धा. तिने स्वतः फोटो एडिट केले, सगळं केलं, कॉल रेकॉर्ड्स डिलीट केले, सगळा डेटा डिलीट करून मग ती पोलीस चौकीला गेली. त्यामुळे हे सगळं केवळ एकाच व्यक्तीचं डोकं आहे की या सगळ्यामध्ये आणखी कुणी सहभागी आहे याचा सुद्धा तपास जो आहे तो आता पुणे पोलिसांकडून सुरू असलेला पाहायला मिळतोय. दुसरा या प्रकरणामध्ये असं आहे की हा जो संशयित तरुण आहे या तरुणाला अटक करण्यात आलेली आहे अशा बऱ्याच बातम्या किंवा अशी माहिती समोर येत होती. मात्र पुणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तरुणावरती जो काही गुन्हा दाखल करण्यात आलाय तो तसा लागू होत नाही, कारण तरुणीने सगळा काही बनाव रचला होता. त्यामुळे या प्रकरणामध्ये तरुणाला अटक करण्यात आलेली नाहीये, त्याला केवळ एक कायदेशीर नोटीस बजावून त्याला सोडून देण्यात आलंय, त्याची चौकशी झाली. अर्थात ही नोटीस काय सांगते तर या नोटीसमध्ये असं म्हणण्यात आलंय की या तरुणाला जेव्हा जेव्हा पोलीस चौकशीसाठी बोलवतील त्यावेळेस त्याला पोलीस स्टेशनला हजर राहावं लागेल, चौकशीमध्ये पूर्णपणे सहकार्य करावं लागेल, पोलिसांच्या परवानगीविना तो शहर सोडून बाहेर जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची ही सगळी नोटीस आहे. आणि या तरुणाचा या सगळ्या गुन्ह्यामध्ये किती सहभाग आहे, मुळात हा गुन्हाच ग्राह्य धरला जातो की नाही जात, अंतिमतः या तरुणीचं आता शेवटचं तिचं म्हणणं काय, ती जर म्हटली की मला हा गुन्हा असाच ठेवायचा आहे तर यावरती पुढे मग कायदेशीर जी काही प्रक्रिया असेल ती केली जाईल, अन्यथा तिला जर वाटत असेल की हा गुन्हा आता तिला मागे घ्यायचा आणि तिने सगळा रचलेला बनाव तिला मान्य आहे असं सगळं असेल तर मग हा गुन्हाच रद्द होईल. त्यामुळे मग या तरुणावरती कुठलीही अटक करण्याची कुठली प्रक्रियाच पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता या तरुणाला केवळ नोटीस दिलेली आहे, नोटीस बजावून त्याला सोडण्यात आलंय. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आता तरुणी नेमकी शेवटची भूमिका काय घेते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय आणि ज्या पद्धतीने ही तरुणी तिचं जे काही अंतिम जबाब नोंदवेल त्यानुसार मग पुणे पोलीस जे काय आहेत ते पुढची त्यांची प्रक्रिया करतील असं एकंदरीत दिसून येत आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आज पुण्याचे पोलीस आयुक्त पहिल्यांदा या एका विषयावरती सार्वजनिक ठिकाणी बोलताना पाहायला मिळाले. पुण्यातील सिंहगड रोड परिसरामध्ये आनंदनगर पोलीस चौकीचं आज उद्घाटन होतं, लोकार्पण होतं. त्या ठिकाणी बोलताना स्वतः अमितेश कुमार जे आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त, त्यांनी असं या सगळ्याच गोष्टीवरती भाष्य केलं की 2 दिवसांपूर्वी कोंढव्यामध्ये जी काही केस घडली त्यावरून पुणे पोलिसांवरती अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेली होती. मात्र पुणे पोलिसांचा 500 पोलिसांचा फौजफाटा या सगळ्यामध्ये काम करत होता, कार्यरत होता, आरोपीच्या मागावरती होता, सगळा तपास करत होता. त्यामुळे जेव्हा ही सगळी घटना, या घटनेतलं जे काही सत्य समोर आलं त्यानंतर आता आपण पुणे पोलिसांवरती प्रश्नही उपस्थित करू शकत नाही. पुणे शहर हे सुरक्षित होतं, ते सुरक्षितच राहील यासाठी पुणे पोलीस कटिबद्ध असणार आहेत, वचनबद्ध असणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने पुणे सुरक्षितच नाहीये, पुण्यात घरात घुसून लैंगिक अत्याचार होतात अशा पद्धतीचे फेक नॅरेटिव्ह कुणीही सेट करू नका, अशा पद्धतीची तंबी सुद्धा देण्यात आली आहे. त्याचबरोबर या तरुणीने जो काही बनाव रचला तशा पद्धतीच्या जर घटना घडल्या, खोट्या केसेस दाखल करण्यात आल्या पोलिसांवरती असतील किंवा मग पोलिसांना धारेवर धरण्यासारखी, पोलीस यंत्रणेला आपण कुठेतरी कुचकामी आहोत असं भासवणाऱ्या जर केसेस दाखल करण्यात आल्या किंवा एखाद्याला जाणून बुजून अडकवण्यासाठीच्या खोट्या केसेस दाखल करण्यात आल्या तर अशा केसेस दाखल करणाऱ्यांवरती सुद्धा गुन्हे दाखल करू अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना ज्या आहेत त्या पुणे पोलिसांकडून आता देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणात नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.